या मातीमध्ये मला चांगले मित्र परिवार मिळाले, ज्यामध्ये मंगेश वंजारे असून दे, युवराज पार्टे, युवराज पताडे असून दे, श्रीकांत डवर, नवनाथ सुतार. या मातीमध्ये वाढताना म्हणजे माझ्या आजोबांनी कैलासवासी अंतु लक्ष्मण पताडे असून दे, माझी आजी कैलासवासी श्रीमती मंजूबाई अंतु पताडे असून दे, माझे अण्णा म्हणजे आम्ही आजोबाच आहेत ते कृष्णा लक्ष्मण पताडे असून दे, संतू लक्ष्मण पताडे, राजूमामा असून दे, रंगमामा असून दे, यांनी मला जे संस्कार दिले ते संस्कार अजूनपर्यंत मी जपतोय आणि ते संस्कार त्यांनी जे शिकवलेले मला संस्कार जे आहेत ते अजूनही माझ्या कामाला येत आहेत. याबद्दल मी माझ्या सर्व आजोबांचे, मामा असून दे माझा, सर्व माझ्या पाठीशी आतापर्यंत आहेत, येथून पुढे सुद्धा राहतील अशी मी इच्छा व्यक्त करतो. त्यानंतर माझा PSI पदापर्यंतचा येण्याचा प्रवास मी तुम्हाला सांगतो. 2017पासून मी अभ्यास करायला सुरू केला होता. वैभव पांडुरंग वंजारी असून दे किंवा मी कोल्हापूरमध्ये एकत्रच अभ्यास करायचो. आम्ही दोघं खास मित्र आहे. मी फिजिकलसुद्धा एकाच ठिकाणी केलेलं आहे, म्हणजे एकदम जीवाभावाचे मित्र आहे आम्ही. या 2017पासूनच्या प्रवासामध्ये अनेक अडचणी आल्या, अनेक चढ उतार आले आयुष्यामध्ये. 2020ची माझी परीक्षा होती. 2020च्या परीक्षेला जवळजवळ 4 वर्ष लांबत गेली. 2 वर्ष कोरोनामुळे असेल, 1 वर्ष हायकोर्टमध्ये केस गेली होती आमची EWS आरक्षणासंदर्भात. त्यामुळे या संपूर्ण प्रवासामध्ये मला 6 वर्ष लागली. मात्र जिद्द सोडली नाही, चिकाटी सोडली नाही, कारण माझा भाऊ माझ्या पाठीशी होता. आई असून दे, माझे वडील असून देत. वडील जवळजवळ 25 वर्षे कोल्हापूरमध्ये हॉटेलमध्ये कामाला होते. CBS canteen आणि जय हिंद दरबार म्हणून हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये. म्हणजे वडिलांचं स्वप्न मी पूर्ण करू शकलो अधिकारी होण्याचं. माझं माझं स्वप्न जे होतं की वडिलांच्या डोक्यावर मला पेटा पाहायचा होता, ते स्वप्न मी आयुष्यभर पूर्ण करू शकत नाही, याची मला खंत अजूनही आहे. माझ्या आईनं आत्तापर्यंत मला काबाड कष्ट करून वाढवलं, इथपर्यंत PSI पदापर्यंत पोहोचवलं. तसेच या माझ्या यशामागे माझे मामा असेल, पांडुरंग अंतु पताडे असेल, याचं सर्वाधिक योगदान आहे आणि माझ्या मामीचं, कारण लहानपणी जेव्हा आम्ही इथं असायचो, इथंच माझे शिक्षण झाले पहिली ते चौथीपर्यंत. म्हणजे त्यांचे जी मुलं आहेत त्यांना एक वेळ त्यांनी खायला दिलं नाही. खरं आम्हाच माझा भाऊ असून दे किंवा मी, या दोघांना म्हणजे आपली मुलं असून सांभाळायला आहे. तसंच माझे आजोबा असतील, कृष्णा पताडे असून दे, संतू लक्ष्मण पताडे असून दे, यांनी सुद्धा म्हणजे आम्हाला ज्यावेळी शाळेला जात नव्हतो त्यावेळी ते काठी घेऊन आमच्या मागे लागायचे की तू शाळेत जा, गेलाच पाहिजेस. त्यांनी जे कष्ट केले आमच्यासाठी किंवा आमच्या मागे तगादा जो लावला त्याचे आज PSI पदामध्ये रूपांतर होत आहे. याच्या मागे त्यांचाही सर्वात मोठा हातभार आहे. कालच गेल्या शुक्रवारी माझी म्हणजे PSI पदी नियुक्ती झाली. बऱ्याच दिवसांनी माझ्या मित्राने फोन केला होता की मारुती एकदम प्रकाशामध्ये आलास. कारण त्याला एका एका शब्दाचं उत्तर दिलं. एका दिवसामध्ये म्हणजे प्रकाशात येण्यासाठी गेले 6 वर्ष मी अंधारात काढलेले आहेत. हे त्याला म्हणजे त्यानं फोनच कट केला डायरेक्ट की म्हणजे बऱ्याच दिवसांनी फोन केला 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 त्यानं, त्याला उत्तर दिल्यानंतर त्यानं फोन कट केला. त्यानंतर माझे मित्र जे असतील युवराज पार्टे किंवा श्रीकांत डवर जे उपसरपंच होते मागच्या वेळी, त्यांचेसुद्धा मला जो पाठिंबा आहे तो मिळालेला आहे. त्यानंतर मी खास करून माझ्या मामाचे पांडुरंग अंतू पताडेचे खरोखर आभारी आहे. कारण का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2020ला माझं लग्न झालेलं आहे, मुलगी दिलेली आहे त्यानं आणि आत्ता पताडे परिवारातर्फे मिरवणूकसुद्धा काढलेली आहे. अजून मामाकडून काय अपेक्षा करणार? आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे मुलगी दिलेली आहे ती मी बेरोजगार असताना दिलेली आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्याचं आभार मानायचं. माझ्या यशामागे माझी बायकोसुद्धा खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिली. प्रसंगी तिने 2 वर्ष जॉबसुद्धा केलेला आहे. मी निवांत घरी बसून खायचो, अभ्यास फक्त करायचो. माझ्या यशामागे 99% वाटा कोणाला असेल तर माझ्या घरच्यांचा, माझ्या भावाचा आहे आणि 1% फक्त मी बसून अभ्यास केलेला आहे. योगदान माझं तेवढंच आहे. आजच्या या सत्कार संबंधी प्रसंगी माझे मित्र असतील वैभव पांडुरंग वंजारे, त्यानंतर ना मुंबई पोलीसमध्ये निवड झालेले पांडुरंग वंजारे असतील, यांचासुद्धा मी आभारी आहे. त्यानंतर ना स्टेजवर उपस्थित असणारे सन्माननीय अभिजित तायशेटे साहेब असतील, सुधाकरराव साळुंके असतील, त्यानंतर ना संभाजी आरडे साहेब असतील, यांचं सुद्धा मी आभार मानतो. आणि बनाचवाडीनं आतापर्यंत मला भरपूर काही दिलेलं आहे. इथून पुढे सुद्धा बनाचवाडी हे गाव माझ्या पाठीशी उभे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.